जिल्हा परिषद शाळा आमची छान, ती आम्ही रोज शाळेला जाणार. जिल्हा परिषद शाळा आमची छान, ती आम्ही रोज शाळेला जाणार.
आमचे गाव, गावातली जिल्हा परिषद शाळा लावते आमच्या मनाला लळा.
जिल्हा परिषद शाळा पुरळ कलंबई.
नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पुरळ कलंबई शाळेत आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणाला आमच्या शाळेचा परिचय करून देत आहोत. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते सातवीमध्ये एकूण 92 विद्यार्थी असून 5 शिक्षक कार्यरत आहेत. तसेच मोफत पाठ्यपुस्तक योजना, मोफत गणवेश योजना, शालेय पोषण आहार, अपंग मदतनीस भत्ता, सावित्रीबाई फुले दत्तक बालक योजना, तसेच पुरळ बुरशी सेवा सोसायटीमार्फत मोफत वह्या वाटप योजना अशा विविध प्रकारच्या योजना यशस्वीपणे आमच्या शाळेत राबवल्या जातात. धन्यवाद.
नमस्कार. चला तर पाहूया आमच्या शाळेचा परिसर. हे आहे शाळेचे मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेचच शाळेचे मैदान आणि या मैदानाच्या समोरच आमच्या शाळेची ही मुख्य इमारत. या मुख्य इमारतीच्या आतमध्ये असलेला हा मुख्याध्यापक कक्ष. मुख्य इमारतीच्या उजव्या बाजूला आमचा प्रार्थना हॉल आणि डाव्या बाजूला सांस्कृतिक रंगमंच. या रंगमंचाच्या बाजूला किचन शेड आणि मुख्य इमारतीच्या मागील बाजूस दोन वर्गखोल्या आहेत आणि या दोन वर्गखोल्यांच्या बाजूला आमची षटकोनी इमारत. तसेच आमच्या शाळेमध्ये बालोद्यानही आहे आणि या बालोद्यानामध्ये विविध प्रकारची खेळणी आहेत आणि ती सुस्थितीत आहेत. विद्यार्थी त्यांचा वापर करत आहेत. शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय विहिरीवर पंप बसवून करण्यात आलेली आहे आणि ते पंपाचं पाणी शाळेमध्ये विविध ठिकाणी नळाद्वारे वितरित करण्यात आलेले आहे. तसेच मुलांना पिण्यासाठी व हात धुण्यासाठी बेसिनची सोय करण्यात आलेली आहे आणि मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहही आहे आणि ती सुस्थितीत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या शाळेमध्ये आतापर्यंत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत सेमी इंग्रजी होती. शैक्षणिक वर्ष 2016-17मध्ये नव्याने इयत्ता पाचवीला सेमी इंग्रजी वर्ग सुरू करत आहोत. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत ज्ञानरचनावार शैक्षणिक साहित्य निर्मिती व त्याचा वापर केला जातो. आमची शाळा मोबाईल डिजिटल करण्यात आलेली आहे. शाळेच्या भिंती सचित्र व पोलक्या केलेल्या आहेत. विविध विषयांचे शैक्षणिक साहित्य निर्मिती करून त्याचा वापर अध्ययन अध्यापनात केला जातो. त्यामुळे विद्यार्थी आनंददायी वातावरणात शिक्षण घेतात. धन्यवाद.
नमस्कार, हा आहे आमचा संगणक कक्ष. या कक्षामध्ये सध्या 3 संगणक उपलब्ध असून त्यांचा वापर शिक्षक अध्यापनासाठी करतात. तसेच आमच्या शाळेतील विद्यार्थी स्वतः संगणक हाताळतात. विद्यार्थी त्यावर चित्र रंगवतात, टायपिंग करतात, खेळ खेळतात व वर्ड, पॉवर पॉईंट यांचा वापर करतात. शैक्षणिक वर्ष 2016-2017मध्ये आम्ही आमची शाळा स्मार्ट डिजिटल करणार आहोत. डिजिटल स्मार्ट बोर्ड, प्रोजेक्टर व टॅब व ई लर्निंगच्या मदतीने विद्यार्थी तंत्रज्ञानातून अध्ययन सक्षम बनतील. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षणाच्या क्षेत्रात काम करत असताना आपण अध्ययन अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी विविध शालेय व सहशालेय उपक्रमांचं आयोजन करत असतो. आमच्याही शाळेमध्ये आम्ही विविध उपक्रमांचं आयोजन करत असतो. यामध्ये शैक्षणिक सहल, वनभोजन, विज्ञान प्रदर्शन, महापुरुषांच्या जयंत्या व पुण्यतिथ्या तसेच क्रीडा स्पर्धा यांचा समावेश आम्ही करत असतो. याबरोबरच गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांच्या मदतीने आम्ही विविध सहशालेय उपक्रम आयोजित करत असतो. यामध्ये श्रुतलेखन, इंग्रजी शब्दार्थलेखन, प्रश्नमंजुषा, पानाफुलांची रांगोळी, निबंधलेखन स्पर्धा, इंग्रजी शब्दार्थलेखन स्पर्धा, चित्र रंगवणे, चित्र काढणे, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धांचं आयोजन करून आम्ही विद्यार्थ्यांचा गुणगौरव प्रायोजकांच्या हस्ते करत असतो. धन्यवाद.
शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणारी,
निसर्गरम्य आणि भौतिक सुविधांनी परिपूर्ण असणारी,
ज्ञानरचनावादातून आनंददायी व कृतीयुक्त शिक्षण देणारी,
ज्ञानाला तंत्रज्ञानाची जोड देणारी,
विविध सहशालेय उपक्रम राबवणारी आमची शाळा.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पुरळ कलंबई, Pural Kalambai.